सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे मुक्ताबाईच्या सेवकाची व सर्वज्ञांची भेट मुक्ताबाई ही पूर्वाश्रमात विक्रम राजाची राणी असल्यामुळे तिच्या सोबत बोलला नावाचा डोक्यावर छत धरणारा धर तिचा एक सेवक होता तो जंगलामध्ये जाऊन कंदमुळे आणून मुक्ताबाईचा उदरनिर्वाह करत असे दररोजच्या नियमाप्रमाणे आजही तो कंदमुळे आणण्यासाठी गेला होता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू मुक्ताबाईच्या प्राणकुटिकेतून निघाले तेवढ्यात बोलला घरी आला व त्यालाही स्वामींचे दर्शन झाले मुक्ताबाईने त्याला स्वामींना सोडवायला पाठविले तोही निघाला आल्यावर त्याने स्वामींच्या श्रीमूर्ती मध्ये रुतलेले काटे काढले एक सूर्य वस्त्र भिजवून श्रीमूर्तीवर असलेले रक्ताचे गोठलेले ते कुसले अशी स्वामींची सेवा केली बराच वेळ झाला म्हणून स्वामी म्हणतात आता तुम्ही परत जा कारण तुम्ही जर लवकर गेले नाही तर मुक्ताबाई म्हणजे म्हणजे प्रतीक्षा तुमची वाट अशा या बोलला सुख आनंद झाला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे स्वामींची प्रथम भेट झाली व कुठल्याही प्रकारचे ज्ञान नसताना लगेचच स्वामींची सेवा केली ईश्वराच्या व साधनवंताच्या कुठल्याही सेवादास्याने मोबदला हा मिळतोच थोडा वेळच सेवा केली तर सुख आनंद दर्शनाचे प्राप्त होते फक्त जीवाच्या ठिकाणी सेवादास्याचा यांसारखा भाव असावा हाच आदर्श ध्याने ठेवून आपणही थोडा वेळ तरी परमार्गाचे सेवादास्य करावे कारण केली क्रियावायानं वचे म्हणतले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका